पंकजा मुंडेंचं परळीवरती कायम लक्ष आहे. आजच्या सभापती पदाच्या नगरपालिकेच्या निवडीवरून आज दिसलंय योगेशजी मेनकुदळे जे जुने त्यांचे भाजपचे नेते होते त्यांना शिक्षण सभापतीपद म्हणून निवड झाली आणि त्यानंतर माझ्यासोबत ते चर्चा करण्यासाठी आहेत. पंकजा मुंडेंचं एक माळाकोळीमधल्या भाषणातलं एक वक्तव्य होतं की मी धनंजय मुंडेंना परळी देऊन टाकली, मात्र पंकजा मुंडेंच्याच माध्यमातून आजच्या सभापती पदाच्या निवडी झालेत असं पवन मुंडे यांचं आजचं वक्तव्य आहे. मात्र पंकजा मुंडेंचं कायम परळीवरती लक्ष आहे असं दिसतंय. आजच्या सभापतीच्या निवडीवरून पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, अ, बघा, पहिल्यांदा ताईंचे पुन्हा एकदा, ह्याच्या आधी एकदा मी आभार मानले, पुन्हा एकदा आभार मानतो ताईसाहेबांचे. ताई साहेबांकडं अन्याय हे विषयच नसते बरं का. ताई अ, नेहमी कार्यकर्त्यांना सगळ्यांना अ, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आजपर्यंत न्यायच देत आल्यात. उशीर हो होईल पण वेळेला अ, भेटतंच असे, म्हणजे ताईचं काही अन्याय होतच नाही.
आज तुमची शिक्षण सभापती पदी निवड होणार ही चर्चा किंवा हे कधी तुम्हाला ऐकायला मिळाली?
नाही म्हणजे अ, एक अकरा प्रोसेस जेव्हा सुरू झाली त्यावेळेलाच कळालं की अ, आपली शिक्षण सभापती यापदी त्यांनी अ, निरोप दिलेला आहे गटनेत्यापासून.
खरं तर उपनगराध्यक्ष पद जे आहे ते राष्ट्रवादीकडे गेलं, मात्र आता कुठंतरी आजचं पारडं जे आहे ते भाजपसाठी जड भरलं म्हणावं लागेल, कारण की तीन सभापती पद जे आहेत ते भाजपकडे आलेत. यावर म्हणजे भाजपचे एक नेते कार्यकर्ते म्हणून समाधानी आहेत का?
हो, निश्चितच सभापती अ, पद तीन भेटलेत, अ, आहेत सगळे, सगळे समाधानी आहेत सगळे, म्हणजे अ, सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय भेटलेला आहे बरं का.
शिक्षण म्हणलं की खूप महत्त्वाचं पद जे आहे ते तुमच्याकडे सभापती पद आलंय, मात्र येत्या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीमध्ये तुम्ही काम करणार?
आता, अ, परत एकदा सांगतो अ, की पूर्ण ही काउन्सिल युथ सगळे यंग आहेत बरं का, सगळे पन्नाशीच्या आतले आहेत, फक्त एक उपाध्यक्ष सोडले तर बाकी सगळे आहेत आणि सगळ्यांचं अ, खेळीमेळीचं वातावरण आणि सगळ्यांना प्रोग्रेसिव्ह काम करण्याच्या दृष्टीने सगळे आहेत. अ, जे जे- सगळ्यांचा एमच तसा आहे, म्हणजे की त्या दृष्टीने काम करायचं, प्रोग्रेस होईल, सांस्कृतिक अ, चळवळीत वगैरे सगळ्या हे करून अ, आपलं ग्रंथालय असेल, अ, सांस्कृतिक ज्या काही गोष्टी असतील या- याही पुढं नवीन नाट्य वगैरे अ, ह्या गोष्टीत आणि शाळा वगैरे शिक्षण विभागात वगैरे किती आणखीन अ, वेगवेगळ्या संस्थेमार्फत जे एन जी ओज असतात त्यांच्यामार्फत वगैरे काय आणखीन मदत घेता येईल आणि त्यात किती लेकरांसाठी ज्या की मराठी शाळा आहेत, आता आपल्या इथं तर कुठल्या नाही आहेत जिल्हा परिषद शाळा वगैरे शहर हद्दीत नाही आहेत, पण मराठी शाळेंना देखील आणखीन किती काय आणता येईल एन जी ओच्या मार्फत म्हणा किंवा आपल्या त्या सगळे युथ असल्यामुळं आम्ही बघत असतो काय करता येईल काय नाही, तर ही निश्चितच चांगला एक प्रयत्न राहील, फोकस राहील.
खरं तर शिक्षणाचं हीच पद जे आहे ते तुमच्याकडे का दिलं असावं एकंदरीत?
आता असं काही नाही, आता माझी सध्या शाळा आहे, मी फर्स्ट टू फोर्थ इथं विद्यानिकेतन शाळा चालवतो. आज दोन वर्ष झाले शाळेला, शाळा चांगल्यारीत्या चालवतो. परत मराठी शाळासुद्धा आहे संगमला, तीही मी बघतो. त्यामुळं कदाचित त्यांना वाटलं असेल आहे ह्याला अनुभव आहे, बघल हा.
खरं तर जसं की आता मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये प्रशासन परळीचा कारभार पाहत होतो, मात्र जसं काही हे कालचे निकाल हाती आले महानगरपालिकेचे, मात्र त्यानंतर खूप कामांना वेग आल्याचं देखील पाहायला मिळालं. आज ज्या नगरपालिकेमध्ये बसला त्या ठिकाणी देखील बसण्याची व्यवस्था जी आहे ती खूप सुंदर पद्धतीमध्ये केली. वार्डनिहाय जे आहे ते स्वच्छता मोहीम चालू झालेत. मात्र तुम्ही या पूर्ण हालचालीकडे कसं पाहताय? तुम्ही खरंच मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडेचा आता अधिक लक्ष परळीवरती आहे असं म्हणावं लागेल?
हो, आधीपासूनच ताई साहेबांचं साहेबांचं लक्ष आहेच परळीवर निश्चितच. आणि बॉडी झाल्यास कामाला वेग निश्चितच, कारण की मायक्रो लेवलला काम जातं ना, वार्डनिहाय प्र प्रशासक तितकं बघू शकत नाही, वार्डनिहाय बघू शकत नाही, प्रभागनिहाय प्रशासक बघू शकत नाही, जितकं की आम्ही प्रभागाचे सेवक ह्या नात्याने बघू शकतो किंवा जे लोकांचा जनतेचा अप्रोच आमच्याकडे डायरेक्ट कॉन्टॅक्ट होऊ शकतो, ते प्रशासक तितकं इज नाही आहे ना, तितकं सो सोपं जनतेला होऊ शकत नाही ना. एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला कॉल करणे, काम करून द्या म्हणणे, तेच प्रभागातल्या नगरसेवकाला काम करून द्या म्हणणे, ह्यात फरक आहे. त्यामुळं आता निश्चितच कामाचा वेग वाढलेला आहे, दिसतोय. स्वच्छता म्हणा, पाणी पुरवठा म्हणा, ज्या काही गोष्टी ज्या मूलभूत गोष्टी लाईट वगैरे ह्या सगळ्या सुरळीत झालेल्या आहेत.
आज म्हणजे मुख्याध्यापक मुख्याधिकारी जे आहेत नगरपालिकेचे ते मात्र या ठिकाणी नाहीत, अतिरिक्त चार्ज इतर दिला गेलाय. मात्र त्या संदर्भात असे जे महत्त्वाचे काही निर्णय आहेत किंवा जे काही निरोप आहेत तुम्ही पंकजा मुंडेंच्या पंकजा मुंडेंना थेट सांगू पण शकतात, मात्र त्या संदर्भात चर्चा वगैरे करणार?
हा, येणार आहेत ताई, तीस तारखेला ताई साहेब येणार आहेत, त्यावेळेला नक्की चर्चा होईल आणि आमची चर्चा झालेली आहे, तर चार्ज घेणार आहेत न लवकरच नवीन नगर मुख्याधिकारी चार्ज घेणार आहेत. नगर
शेवटचा प्रश्न, परळीकरांना काही आव्हान वगैरे करणार आहात का या निवडीच्या नंतर?
आव्हान म्हणजे एवढंच आव्हान राहील परळीकरांसाठी की बाबा प्लॅस्टिकचा उपयोग टाळा तुम्ही, स्वच्छतेकडं, वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष द्या, जेणेकरून आपल्या सराउंडिंगमध्ये स्वच्छता राहील आणि काळजी घ्या.
एक शिक्षणाचं सभापतीपद तुम्हाला एक पालकांना वगैरे काही आव्हान असणार आहे की नाही?
पालकांनी आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी वैयक्तिक लक्ष देऊन, शिक्षणच हे आज सगळ्यात मोठं भांडवल आहे. कारण की काय, पैसा, प्रॉपर्टी हे आहे, आज आहे उद्या नाही आहे, पण शिक्षणातलीच इन्व्हेस्टमेंट ही कायमची इन्व्हेस्टमेंट आहे.
मध्ये ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिले गेलं तर योगेशजी मेनकुदळे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र खूप वेगळ्या निवडी जे आहेत ते या ठिकाणी झाले गेलेत. मात्र ते आज कुठंतरी आनंदाच्या वातावरणामध्ये आहेत. मात्र कशा पद्धतीमध्ये काम करतील येत्या कार्यकाळामध्ये हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मंत्री पंकजा मुंडे यांच्या माध्यमातूनच जे आहे ते या सभापतीपदाच्या निवडी झालेत असं पवन मुंडेचं वक्तव्य आणि त्यानंतर योगेशजी मेनकुदळे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्की समजलं असतं. मात्र कायम लक्ष जे आहे ते मंत्री पंकजा मुंडेंचं परळीकर परळीकरांकडे देखील असणार आहे, परळीच्या नगरपालिकेकडे देखील असणार आहे. या निवडीनंतर आपल्याला स्पष्ट संकेत जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.